City News, वसा जनसेवेचा.
क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाच्या 7 जानेवारी रोजी ARD सिनेमामधील शोला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. बुलढाणेकरांच्या प्रेमानं निर्माता सुनील शेळके हे भारावलेत. सत्यशोधक चित्रपट 5 जानेवारी रोजी राज्यभर प्रदर्शित झाला. चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निर्माता सुनील शेळके यांचा हा पहिलाच चित्रपट आहे. राज्यभरात या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली आहे. महिलांचा प्रतिसाद सर्वात जास्त असल्याचं दिसून येत आहे. अनेक महिलांनी सावित्रीमाईंच्या वेशभूषेत चित्रपट बघितला. रविवारी 7 जानेवारी रोजी निर्माता सुनील शेळके यांनी सकाळी 11:30 वाजता बुलढाणा येथील ARD थिएटरमधून उपस्थित राहून प्रेक्षकांशी संवाद साधला. महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावरील भावस्पर्शी चित्रपट बघण्यासाठी बुलढाणेकरांनी गर्दी केली होती. प्रेक्षकांचे प्रेम पाहून भारावल्याची प्रतिक्रिया निर्माता सुनील शेळके यांनी व्यक्त केली आहे.
समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स यांच्या वतीने दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. अत्यंत चांगला आणि प्रचंड असा प्रतिसाद संपूर्ण राज्यामध्ये, जसं की चंद्रपूरपासून कोल्हापूरपर्यंत आणि बुलढाण्यापासून ते मुंबईसारख्या मेट्रो शहरापर्यंत या चित्रपटाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आमची प्रचंड अशी आनंदाची भावना आहे की ज्या विचारांना आम्ही या ठिकाणी घेऊन येत आहोत, जर आपण पाहिलं की गेल्या 70-75 वर्षामध्ये प्रथमतःच महात्मा फुल्यांचं चरित्र हे मोठ्या पडद्यावर आणत आहोत. यासाठी जी काही मेहनत आमच्या टीमने घेतली, दिग्दर्शक असतील, माझे सहकारी निर्माते असतील आणि कलाकार असतील, यासाठी मला प्रचंड असा आनंद आज या ठिकाणी होत आहे.
खरं तर मराठी चित्रपटांना प्रेक्षक जे आहे ते प्रतिसाद देत नाही अशी ओरड नेहमी केली जाते, परंतु या चित्रपटाला जो आहे प्रतिसाद उत्तम मिळतोय. काय याच्या मागचं कारण असू शकतं?
मुळात मराठी चित्रपटांना प्रतिसाद मिळत नाही असं म्हणणं थोडंसं चुकीचं ठरेल. गेले जर आपण काही निवडक चित्रपटांचा जर विचार केला तर निश्चितच याला प्रतिसाद मिळाला आहे. परंतु या निमित्तानं मी आवर्जून सांगू शकतो की या महाराष्ट्राला छत्रपती शिवराय, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांच्यासारख्या महापुरुषांचे जे काही विचार आहेत हे समाजापर्यंत खोलपर्यंत रुजलेले आहे. हा प्रेक्षक वर्ग जो आहे यांना प्रचंड अशी आस आहे की या महापुरुषांचे चित्रपट हे वेगवेगळ्या पडद्यावर या ठिकाणी आले पाहिजे. त्यामुळे मी हे निश्चित सांगू शकतो की या महापुरुषांच्या विचारांवर जे प्रेरणादायी चित्रपट असतील, त्यांचे विचार असतील समाजामध्ये रुचवण्याच्या दृष्टीने असे जर चित्रपट आले तर नक्कीच मात्र प्रेक्षक या ठिकाणी आपल्याला चित्रपटगृहाकडे वळलेले दिसतील.
City News Buldhana. Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.